निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी अॅग्रो फार्म घेऊन आलेत अठ्ठावन्न प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. साडेबारा एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: बारा पॉईंट पाच एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा अठ्ठावन्न प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्याऐंशी.
वंदे वंदे.
राणे साहेब तुम आगे बढ़ो, राणे साहेब तुम आगे बढ़ो, भारत माता की साहेब तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
तीस वर्ष भारतीय जनता पक्ष ज्या गोष्टीची वाट पाहत होतं ती आज वरच्या नेतृत्वाने एक चांगली संधी दिली राणेसाहेबांच्या रूपाने आणि म्हणून सगळ्याच कार्यकर्त्यांना एक अतिशय आनंद एवढ्यासाठीच आहे की कमळ निशाणीवर राणेसाहेबांना मतदान करायला मिळालं आणि पंचेचाळीस वर्षानंतर पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाचा स्वतःचा खासदार हा आज लोकसभेत या ठिकाणी पाठवण्याची संधी कोकणाच्या रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जनतेला या ठिकाणी मिळाली. म्हणून सगळीच कार्यकर्ते, सगळी इथली जनता, इथले जे सगळे आमचे संघ परिवारातली सगळी मंडळी असतील ही मनापासून या ठिकाणी खुश आहेत की आज पहिल्यांदा एक चांगली संधी या माध्यमातून मिळाली.
अ, सावंतवाडी अ, विधानसभेत अ, मोठं लीड मिळालेलं आहे, जोरदार ताकद लावण्यात आलेली होती, काय सांगाल आणि याचं फळ झाल्याचं वाटतंय का, काय सांगाल?
सावंतवाडी विधानसभेच्या माध्यमातून आदरणीय राणे साहेबांना खूप मोठं मताधिक्य मिळेल असं सुरुवातीपासूनच या मतदारसंघातले सगळेच नेतृत्व, सगळे कार्यकर्ते आम्ही सगळेजण सांगत होतो आणि तीच वस्तुस्थिती आज खरी ठरलेली आहे. आज ते करत असताना वेंगुर्ला तालुक्याने सुद्धा सुमारे दहा हजारच्या आसपास ज्या पद्धतीने आम्ही सांगितलेलं होतं तसंच मताधिक्य दिलं. सगळ्या बूथवर मोठं मताधिक्य मिळालं. याच तालुक्यातल्या तुळस विभागातनं या मतदारसंघात सगळ्यात जास्त मोठं मताधिक्य सुद्धा दिलं आहे. त्यामुळे इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आम्ही खरंच मनापासून ऋणी आहोत, आभारी आहोत आणि मतदारांचे आभारी आभारी आहोत की त्यांनी राणे साहेबांना एवढं मोठ्या मताधिक्याने विजयी केलं. आणि खास करून एक वैशिष्ट्य होतं की या विभाग मतदारसंघातल्या मतदारांना राणे साहेबांना आजपर्यंत कधी थेट मतदान करता आलं नव्हतं. आज पहिल्यांदा ती संधी मिळाली होती, म्हणून राणे साहेबांच्या बाबतीत असलेलं प्रेम, जिव्हाळा या सगळ्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.